त्रिपुरारी पौर्णिमा सातशे पन्नास वाती कशा बनवाव्यात, या वाती तुपाच्या लावाव्यात की तेलाच्या लावाव्यात, या वाती वाती कुठे आणि कशा लावाव्यात, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्रिपुरारी पौर्णिमेला त्रिपुर वात लावण्याची प्रथा आहे, जी एका उंच खांबावर असलेल्या दिव्याची वात असते. या दिवशी त्रिपुरासुराच्या वधाचा आनंद साजरा केला जातो आणि त्याच्या वाईट प्रवृत्तीचे दहन व्हावे म्हणून विशेष वाती लावल्या जातात. ही वात एकशे पाच किंवा सातशे पन्नास वातींच्या संख्येमध्ये बनवलेली असते. असे मानले जाते येत्या पाच नोव्हेंबरला बुधवार या दिवशी गुरुनानक जयंती, त्रिपुरारी पौर्णिमा, तुलसी विवाह समाप्त होत आहे. आणि आपणास माहिती आहे की देवदिवाळीसुद्धा या दिवशी असते, म्हणजेच आपली देवदिवाळीपर्यंत आपण आपली दिवाळी खरी असते. आणि देवदिवाळीपर्यंत आपण आपल्या घरामध्ये जी काही आकाशकंदील लावलेले असतात किंवा जे काही आपण दिवे लावलेले असतात, जे आपण दिवे लावतो ते दिवाळीच्या सणांमध्ये ते देवदिवाळीपर्यंत आपल्याला हे दिवे लावायचे असतात किंवा आकाशकंदीलसुद्धा आपण देवदिवाळीपर्यंत लावत असतो. तसेच या दिवशी आपली पौर्णिमा तिथीसुद्धा असते आणि या दिवशी कार्तिक स्नान समाप्तीसुद्धा असते आणि या दिवशीच आपल्या कार्तिक स्वामींचं वर्षातून एकदा दर्शनसुद्धा होत असते. त्याचबरोबर चार नोव्हेंबरला मंगळवारी ज्या दिवशी वैकुंठ चतुर्दशी आहे त्या दिवशी रात्री दहा वाजून सदतीस मिनिटांनी आपली पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे. ती तिथी म्हणजे पाच नोव्हेंबरला बुधवारी पौर्णिमा समाप्ती सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. तर जे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजन घरामध्ये करतात तर त्यांनीसुद्धा आपल्याला पूजन आपल्या घरामध्ये पाच तारखेला म्हणजे पाच नोव्हेंबरला बुधवारी करायचे आहे. सोबतच ज्यांना पौर्णिमेचा उपवास असतो त्यांनी प्रत्येक महिन्याला पाच नोव्हेंबरलाच उपवास करायचा आहे. आता त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचे तर सगळ्यात पहिले म्हणजे त्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठून अंघोळ करून सूर्याला अर्घ्य अर्पण करायचे आहे. पौर्णिमा आहे त्यामुळे आपल्याला मुख्य दरवाजापासून उंबरठा व दरवाजा पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्याला देखील हळदीचे लेपन करायचे आहे. यानंतर देवांना अंघोळ घालायचे आहे आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान महादेव यांच्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. या दिवशी मंदिरात जाऊन शिवदर्शन सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि भगवान महादेवांना शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. चला, ज्याला अभिषेक म्हणतात किंवा ज्याला पंचामृताने देखील अभिषेक आपण करू शकता. अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून तुम्ही महादेवाचे दर्शन घेऊ शकता.
महादेवांच्या पिंडीला भस्म, पांढरी फुले, बेलपत्र अर्पण करा. धूप, दीप, दिवा ओवाळायचा आहे. आणि या त्रिपुरारी पौर्णिमेच्या एकच दिवशी, या दिवशी आपण भगवान महादेवांच्या शिवलिंगाला तुळस देखील अर्पण करायची आहे. या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी, जसे आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अगदी संध्याकाळपासून ते रात्रीपर्यंत दिवे वगैरे लावतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा दिवस साजरा करायचा असतो. शिवशंकरांचा विजयाचं प्रतीक म्हणून त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सातशे पन्नास वाती, ज्याला त्रिपुरारी वात म्हटलं जातं, ही वात पेटवली जाते. आता ही वात कुठे पेटवून ठेवायची तर पहा, भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये ही वात पेटवली जात असते किंवा ती वात लावली जात असते. सोबतच जर तुमच्या घराजवळ महादेवाचे मंदिर नसेल, मठ नसेल, स्वामींचा मठ नसेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा ही त्रिपुरारी वात पेटवू शकता. त्रिपुरारी वात असते कशी ते तुम्हाला सांगते. या वातीमध्ये आपल्याला फुलवाती घ्यायच्या नसतात, जे आपण तुपामध्ये लावतो त्या. मग आपल्याला कोणत्या वाती घ्यायच्या असतात तर आपण रोज नेहमी एक वात सरळ बनवतो आणि त्याची दुहेरी वात बनवतो, तिला पण जोड वात म्हणतो. तरी जोड वात न बनवता फक्त आपल्याला सरळ वाती बनवायच्या आहेत, जे आपण नेहमी बनवतो त्या. आणि अशा वाती आपल्याला सातशे पन्नास वाती घ्यायच्या आहेत. हा बंडल तुम्हाला एखाद्या धार्मिक दुकानात सुद्धा मिळू जा मिळून जाईल. जर घरच्या घरी बनवायचे असतील तर एकदम छोट्या छोट्या साडेसातशे वाती बनवू शकता. आता ह्या ज्या वाती आहेत त्यात तुम्हाला कशामध्ये भिजवून लावायच्या आहेत तर नीट पहा, त्या वाती शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून लावायच्या आहेत, तेलामध्ये नाही तर शुद्ध गाईच्या तूप. जर तुमच्या घरामध्ये तूप काढलेलं नसेल तर तुम्ही ते दुकानातून आणू शकता. गाईच्या तुपामध्ये या वाती आधीच भिजवून ठेवायच्या अगोदर, म्हणजे समजा आता त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण संध्याकाळी या वाती लावणार असतो, मग तुम्ही या वाती आदल्या दिवशी संध्याकाळी यावरती तूप टाकून भिजत ठेवा किंवा त्रिपुरारी पौर्णिमेच्या सकाळी जरी तुम्ही तूप टाकून भिजत ठेवल्या तरी देखील चालतील, जेणेकरून त्या व्यवस्थित चांगल्या भिजतील. आणि संध्याकाळी या वाती केव्हा लावायच्या आहेत तर पहा, साडेसहा नंतर दहा वाजेपर्यंत तुम्ही या वाती मंदिरामध्ये किंवा घरामध्ये पेटवू शकता किंवा तुम्ही लावू शकता, म्हणजे या वेळेमध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. आता या वाती कशामध्ये लावायच्या तर पहा, एक मोठी पंती घ्या, जी मातीची पंती असते ना, तर ती पंती घ्या. त्या मोठ्या पंतीमध्ये तुम्हाला तुपात भिजवलेल्या वात ठेवायच्या आहे आणि ती तुम्हाला प्रज्वलित ठे करायची आहे. आणि ही तुपामध्ये भिजवलेली वात आहे ना, तर ती पंतीमध्ये तुम्हाला तुपात भिजवलेली वात ठेवायची आहे आणि ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. आता ही जी वात आहे ती कशी प्रज्वलित करायची? आता ही जी वात प्रज्वलित करायची आहे ती कशाने, तर डायरेक्ट तुम्हाला माचीसने पेटवायची आहे. जर तुम्ही घरामध्ये वात प्रज्वलित करणार असाल तर साडेसातशे वाती किंवा एकशे पाच वाती किंवा अडीचशे वाती, दोनशे पन्नास वाती तुम्हाला देवघरामध्ये किंवा देवघरामध्ये तुम्हाला त्या वाती पेटवायच्या आहेत आणि दिवा लावायचा आहे. त्या दिव्यावरूनच आपल्याला ही वात प्रज्वलित करायची आहे. जी लोक मंदिरामध्ये लावणार आहेत त्यांनी मंदिरामध्ये जाऊन मंदिरातील दिव्याने ती वात प्रज्वलित करा, त्याने वात प्रज्वलित करायची आहे. माचीसच्या काडीने आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेची वात प्रज्वलित करायची नसते, हे लक्षात ठेवा. जसे आपण दिवाळीला दिवे लावतो त्याप्रमाणे तुम्ही सर्व घरांमध्ये दिवे प्रज्वलित करा आणि फक्त त्या दिवशी सेवा करा आणि घरातल्या प्रत्येक कानेकोपऱ्यात दिवे लावा तरीसुद्धा चालेल. ज्यांना साडेसातशे वाती करणे शक्य नाही किंवा साडेसातशे वाती लावणे शक्य नाही त्यांनी वरील उपाय करावा. म्हणजेच मंदिरामध्ये जाणार असाल तर मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही हे विषम संख्येमध्ये दिवे घेऊन सर्व काही तूप वगैरे घेऊन जा आणि सगळे काही वाती घेऊन जा आणि तिथे तुम्ही हे दिवे प्रज्वलित करा. आता आपल्याला साडेसातशे वाती म्हणजे सातशे पन्नास वाती लावायच्या आहेत, पण वाती लावल्यानंतर आपल्याला तिथे बसून सेवा देखील करायची आहे. <clears throat> या दिवशी सेवेला जास्त महत्त्व असतं, नाहीतर आपण या वाती घेतल्या त्या तुपात भिजवल्या, मोठ्या पणतीमध्ये प्रज्वलित केल्या नाही. ही वात प्रज्वलित केल्यानंतर ती वात पूर्ण शांत होईल तोपर्यंत आपल्याला त्याच्यावरती सेवा करायची आहे. त्या दिवशी भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी त्यांची सेवा करायची आहे. जोपर्यंत दिवा जळत आहे तोपर्यंत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सेवा करावी. तर त्या सेवा कोणत्या आहेत त्या पुढीलप्रमाणे. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्याकडे शिवलीलामृत पोथी असेल आणि त्यातला तुमच्याकडे जर त्या पोथीतला अकरावा अध्याय तुमच्याकडे असेल तर तुम्हाला तो पठण करायचा आहे. दिव्यासमोर बसून ही प्रथम सेवा तुम्हाला करायची आहे. या दिवशी ही वात प्रज्वलित असताना तुम्हाला कालभैरव स्तोत्र एक वेळेस पठण करायचं आहे. तिसरी सेवा म्हणजे तुम्हाला या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा एक माळ एकशे आठ वेळेस पठण करायचा आहे, लक्षात ठेवा. आणि चौथा उपाय म्हणजे या दिवशी शक्य असेल तर शिवअष्टोत्तर नामावली सुद्धा पठण करायचं आहे. नंतर जे भगवान शंकरांचे काही मंत्र स्तोत्र जे ते सर्व काही तुम्हाला ते वात प्रज्वलित असताना हात जोडून अनुभवायचे किंवा पठण करायचे आहे. एवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करू शकता. तर आपल्याला फक्त दिवे लावायचे नाही, तर आपल्याला ही सेवासुद्धा करायची आहे. दिवा प्रज्वलित आहे तोपर्यंत तिथेच बसायचं, बसायला बसकर घ्या आणि तिथे बसून सर्व सेवा करा. तुम्हाला कुठलाच मंत्र येत नसेल तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हे म्हणून तुम्ही एकशे आठ वेळा ही वात प्रज्वलित करा आणि शांत होईपर्यंत हे पठण करा. तुम्हाला काही जमत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती सुद्धा लावू शकता. त्यानंतर बघा, जेव्हा जेव्हा पूर्णपणे शांत होतो दिवा तेव्हा पण वातीमध्ये थोडाफार राख हा तेवत राहतो, म्हणजे थोडीशी वात आपल्याला ती तेवत राहते. तर काय करायचे, त्यात तुम्हाला थोडंसं दूध घालायचं आहे अगदी शेवट आल्यानंतर वाटीमध्ये, आणि त्यातलं फूल बुडवून तुम्ही त्या दुधामध्ये ते फूल बुडवल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला ते फूल टाकायचं आहे, म्हणजेच दिव्यावरती ते शिंपडायचं आहे. आणि ते शिंपडल्यानंतर ती वात पूर्ण शांत होईल. आता त्या दिव्याची वात जी काही राख तयार झालेली आहे, ती दिव्याची जी काही वातीची राख तयार झाली आहे त्या रा त्या राखीच्या आपल्याला काय करायचं आहे तर त्रिपुरारीतील ते प्रतीक आहे म्हणून ते प्रतीक म्हणतात. तर आपल्याला काय करायचं आहे की ही राख आहे ती वात ती राख आहे ती थोडीशी वात हातावर घ्यायची राख, आणि त्या आपल्या घरामध्ये देवघरामध्ये जे काही लिंग स्वरूपात आपले भगवान शंकराची आपण पूजा करतो त्या लिंगाला आपल्याला ते भस्म म्हणजे ती राख तीन बोटाने लावायची. हे आपल्या पोथीमध्ये म्हणजे आपल्या सेवेत सांगितले आहे. आणि उरलेला भस्म आहे तो रा वातीचा तो तुम्ही एखाद्या झाडाखाली विसर्जित करू शकता. मंदिरात सेवा केली असेल तर तिथेच तुम्ही मंदिराच्या निर्माल्यात विसर्जित करू शकता. या दिवशी आपली दिवाळीची समाप्ती देखील होत असते आणि या दिवशी कार्तिक स्वामी पूजनसुद्धा आहे. म्हणजेच वर्षातून एकदाच कार्तिक स्वामींचे दर्शन जे आहे तर ते प्रत्येक महिला घेऊ शकतात. वर्षातून हा एकच दिवस आहे कार्तिक स्वामी दर्शन, म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशीच. त्या दिवशी फक्त महिला पुरुष सगळे लहान मुलं मुली सर्वजण एक कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकतात. या दिवशी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींचे वाहन हे मोर आहे, त्यामुळे दोन मोरपिसांचा आपल्याला उपायसुद्धा करायचा आहे. कार्तिक स्वामींना दोन मोराचे पीस अर्पण करायचे आहेत. त्यांच्या चरणांशी स्पर्श करून आपण प्रार्थना करायची आहे आणि त्यातला एक मोरपीस आहे तर तो तिथेच ठेवायचा आहे, म्हणजे व्हायचा आहे. आणि एक मोरपीस तुम्ही घरी घेऊन तुमच्या देव्हाऱ्यामध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये घराच्या दक्षिण भिंतीला किंवा मुलांच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये लावायचा आहे.
या गोष्टीमुळे तुम्हाला खूप चांगला फायदा होतो. मुलांची आणि त्यांच्या आयुष्यामध्ये प्रगती होत असते. तर यामागचं कारण आहे, या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अजिबात तुळशीचे पाने तोडायची नाही आहेत. त्यानंतर या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. यानंतर कार्तिक पौर्णिमेला तुम्हाला मांस, अंडी किंवा कांदा, लसूण या कुठल्याही वस्तूचं सेवन करायचं नाही. यानंतर या दिवशी घरामध्ये कोणत्याही प्रकारचे भांडण होऊ देऊ नका. असे केल्यामुळे माता lakshmi नाराज होते. घरामध्ये शांततापूर्ण वातावरण ठेवा. ज्येष्ठांचा आदर करा. गरजूंना अन्नदान किंवा दानधर्म करा. मुक्या प्राण्यांना या दिवशी काहीतरी खाऊ घाला. अशा प्रकारे त्रिपुरारी त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करा. मित्रांनो, वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.